रक्वान ने सेट रखा है कि यूं होय कोठे कोनो गागडा करे पी अनवा पे पावा ले जाते आयला पोर तोगडे चार या आयला एक ने पोर तोगडे चार इतला कमी ते होय

का नाम ले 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 लाईट मोठे केले साइडवर अक्षर हरा कांगले लेकर तू पाडले का का नाम लग जवशमा हो नेते उताडतो सुरु मिसम